ठिकाणी विचारमंचावर जमलेल्या सर्व महामानवाच्या पदस्पर्शाला पावन स्मृती करून मी या ठिकाणी दोन शब्द बोलत आहोत. मित्राहो, आज आपण सर्वजण विधानसभेच्या प्रचारार्थ या ठिकाणी आजचा समारोप आहे आणि त्या ठिकाणी आपण सर्वजण जमलेले आहात. मित्रांनो, या ठिकाणी जर हे सरकार आपल्याला त्या विरोधात जात असेल तर सरकारला त्याची जागा दाखविण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि तेच कार्य आम्ही या ठिकाणी करतो आहे. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी जगावं कसं हे शिकविलं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी मरावं कसं हे शिकविले, त्याची प्रेरणा आम्ही या ठिकाणी घेतो आहे. ज्या सरकारनं हे सरकार सुरू कसं झालं, चाय पे सुरू हुई सरकार गाय पे अटक गई, चाय पे सुरू हुई सरकार गाय पे अटक गई, बात थी 15 लाख की 1500 में कैसे निपट गई. दादा बहीण भाऊ, गद्दारों के लिए 50 खोके आणि लाडकी बहन के लिए 1500 में कैसे कर दिया ओके. मित्रांनो, या ठिकाणी मला आवर्जून फडणवीस यांना सांगावंसं वाटतंय, त्यांच्यासाठी मी थोडी त्यांच्या पदस्पर्शाला पावन करून एक कविता सादर करतोय. फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, तुमच्याकडे आहे कुठला साबण? आमची गै वांजुटी, तुमचा बैल गाभण. फडणवीस साहेब, तुमच्याकडे आहे कुठला साबण? आमची गै वांजुटी, तुमचा बैल गाभण. सत्तेच्या विरोधात दंड त्याने ठोकली, एडीच्या तलवारीने जीभ त्याची छाटली. तुमच्या निर्म्याने पांढरी झाली की सबन, आमची गै वांजुटी, तुमचा बैल गाभण. लाडकी बहीण म्हणायला लाज नाही वाटली, लाडकी बहीण म्हणायला लाज नाही वाटली, स्वतःचीच फॅमिली बहिणीच्या विरोधात ठाकली. बारामतीकरांनी हाणली वाकून, आमची गै वांजुटी, तुमचा बैल गाभण. 84 वर्षाच्या म्हाताऱ्याने फुकली तुतारी, 84 वर्षाच्या म्हाताऱ्याने फुकली तुतारी. बाळदादांनी तर 84 वर्षाच्या म्हाताऱ्याने तुतारी फुंकली, बाळदादांनी तर सभा सर्वच गाजवली. मी हूँ शाहीर, सांगतो ठासून, थोडे तरी लाज असेल उद्यासाठी ठेवा राखून, आमची गाय वांजुटी, तुमचा बैल कसा गाभ. या ठिकाणी आपण मित्र हो, या सरकारला खाली खेचण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र आलो आहे. त्यांना खाली पाडलंच पाहिजे आणि गोरगरिबाचं सरकार या ठिकाणी, गोरगरिबाला मांडणारं सरकार, गोरगरिबाची कामं करणारं सरकार या ठिकाणी यायला पाहिजे. 1500 रुपये देऊन तुम्ही बहिणीला आपली लाडकी बहीण म्हणता, पण आज या देशामध्ये 6-6 महिन्याच्या मुलीवरती रेप होतात, बलात्कार होतात. त्याला जर सुरक्षा दिली तर खऱ्या अर्थानं संपूर्ण लाडकी बहीण तुमच्या पाठीमागे उभा राहील. हे तुमचं फसवं सरकार या ठिकाणी आम्ही नक्कीच येत्या 23 तारखेला खेचू. येणाऱ्या 20 तारखेला नंबर 1ला चित्र आहे तुतारी आहे. त्या तुतारीच्या बटनावर सर्वांनी बटन दाबायचं आहे आणि सर्वात जास्त मताने येथून या फडतरीतून तुतारी निवडून जाणे पहिलं बक्षीस आम्ही जिंकण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वांनी तुतारीला मतदान करावं अशी विनंती करतो आणि एखादी थांबतो. जय भीम, जय भारत.